वडकी येथे पोलिसांचा रूट मार्च, सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या उपाययोजना मजबूत. आगामी श्रीरामनवमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर वडकी येथील पोलीस प्रशासनाने बंदोबस्ताची तयारी सुरू केली आहे. याच अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता व उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी येथे आज शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी वडकी पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला. गावातील सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाकडून विविध उपाययोजना राबविण्यात येत असून यामुळे नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी सर्व नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. या रूट मार्चला वडकी पोलीस स्टेशनपासून सुरुवात झाली. त्यानंतर लहान उड्डाणपुलापासून तर मोठा उड्डाणपूल असे संपूर्ण गावातून मार्गक्रमण करीत परत पोलीस स्टेशनमध्ये रूट मार्च आला व समारोप करण्यात आला. यावेळी रूट मार्चमध्ये वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार Sukhdev Borkhade, P S I Prashant Jadhav आणि पोलीस कर्मचारी, होमगार्ड मोठ्या प्रमाणावर तैनात होते. पोलिसांचा हा रूट मार्च नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.